नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदारांसाठी आज तारखेला आपण Farmingo Crop Careच्या माध्यमातून, Farmingo Crop Care कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एप्रिल छाटणीचं जे काही नियोजन आहे ते माल काढण्यापासून आपल्या एप्रिल छाटणीचं पूर्वनियोजन काय करायचं, पाणी व्यवस्थापन कसं करायचं, फवारणीचं व्यवस्थापन कसं करायचं, सूक्ष्म घड निर्मितीवरती विशेष लक्ष कसं द्यायचं आणि फळ छाटणी सोयीस्कर जाण्यासाठी आपण एप्रिल छाटणीचा जो पाया आहे, खरं तर एप्रिल छाटणी, खराड छाटणी ही पुढे आपण जे द्राक्ष घेतो त्याचा मूळ पाया हाच आहे आणि हा पाया मजबूत करण्यासाठी आणि यामध्ये कमी खर्चामध्ये चांगले दर्जेदार सूक्ष्मघड निर्मिती करून घेण्यासाठी आपल्याला कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत याचसाठी केवळ आपण फार्मिंग Farmingo Crop Careच्या माध्यमातून शेड्यूल घेऊन येत आहोत आणि हे शेड्यूल नाममात्र किमतीमध्ये तुम्हाला मिळत आहे. यामध्ये तुमच्या खर्चाची बचत देखील होईल, त्याचबरोबर उत्कृष्ट दर्जाचं शेड्यूल ज्यामध्ये तुम्हाला तंतोतंत प्रत्येक दिवशी कोणती कामं करायची आहेत हे प्रत्येक दहा दिवसाला दहा दिवस झाल्याच्या नंतर दुसऱ्या सकाळी तुम्हाला दुसरं शेड्यूल पडेल. हे पी डी एफ स्वरूपातील अतिशय अभ्यासपूर्ण असं शेड्यूल तुम्हाला आमच्या माध्यमातून दैनंदिन अपडेटमध्ये मिळून जाईल. यासाठी आपण खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करून आमचं शेड्यूल नक्की खरेदी करा आणि त्याचा परिपूर्ण असा फायदा करून घ्या, जेणेकरून चांगली सूक्ष्म घड निर्मिती झाली तरच भविष्यामध्ये आपल्याला चांगल्या दर्जाची क्वालिटीची द्राक्ष घेता येतील. त्याच्यासाठी ड्रीपमधून जे काही नियोजन करायचं आहे, फवारणी व्यवस्थापन काय आहे, कॅनोपी मॅनेजमेंट काय आहे, त्याचबरोबर पाण्यामध्ये आपल्याला कोणती विद्राव्य खतं द्यायची आहेत, या सर्व इत्थंभूत प्रकारची माहिती या शेड्यूलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही शेड्यूल नक्की नक्की खरेदी करा आणि आपल्या द्राक्ष शेतीमध्ये एका नवीन शेड्यूलचा प्रयोग करून आपण उत्तम असे दर्जेदार क्वालिटीचे द्राक्ष तयार करण्यासाठी आपल्या या Farmingo Crop Careच्या शेड्यूलची नक्की खरेदी करा. खरंच अतिशय तंतोतंत आणि उत्तम असं मार्गदर्शन असलेलं अनेक शेतकऱ्यांच्या अनुभवांनी, त्याचबरोबर अनेक कंपन्यांच्या व्यवस्थित शेड्यूलनुसार अनेक अभ्यासपूर्ण सोमकुवर सर असतील किंवा द्राक्ष बागायतदार संघाच्या अनेक ज्या काही मीटिंग्स असतात ज्यामध्ये जे मार्गदर्शन आहे त्या सगळ्यांचा एक मिलाफ म्हणजे आपलं एप्रिल छाटणीचं हे शेड्यूल आहे, ते नक्की तुम्ही खरेदी करावा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यासाठी आजचा हा व्हिडिओ हा प-, संपूर्ण अशा द्राक्ष बागायतदारांसाठी आहे. त्यांनी ह्या शेड्यूलची खरेदी करून आपल्या द्राक्ष बागेमध्ये एक तंतोतंत असं नियोजन करावं. खरं तर प्रत्येकाने ह्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करून शेड्यूलविषयी आणखीन माहिती आपण जाणून घ्यावी. धन्यवाद.